दहा लोकांसाठी आपण मस्त तर्रीदार झणझणीत अशी मिसळपावची रेसिपी बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मोड आलेली भिजवल्यानंतरची वजनी अर्धा किलो मटकी आहे. त्याच्यामध्ये थोडा अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे, पिंच ऑफ हळद घातलेली आहे आणि पाणी इतपत घालायचं जेणेकरून आपली मटकी पूर्णपणे बुडेल आणि वरून सुद्धा थोडं पाणी आपल्याला ठेवायचं आहे, कारण की याचा स्टॉक आपल्याला वापरायचा आहे. दोन ते तीन थेंब तेल घातलेलं आहे खाण्याचं. कुकरचं झाकण लावून स्लो गॅसवर एक शिट्टी कुकरची आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपण कढईमध्ये काही खडे मसाले भाजून घेणार आहोत. चार लवंग ॲड केलेत, पाच काळी मिरी ॲड केलेल्या आहेत, दालचिनीचा छोटासा तुकडा, दोन हिरवी वेलची आणि एक काळी मोठी वेलची घेतली, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, एक तेजपत्ता आहे ते अशा पद्धतीने तोडून घेतलेलं आहे. आता याला मिक्स करून अगदी अर्ध्या मिनिटातच हे भाजलं जातं. कढई गरम, माझी कढई गरम आहे, सो लगेचच ते भाजलं गेलं, मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाच सहा चमचे खोबरं, किसलेलं खोबरं आहे हे ड्राय कोकोनट, आणि याच्यामध्ये एक चमचा धने घेतलेत, अख्खे धने. सो हे सुद्धा दोनच मिनटं लागतात भाजायला. जर आपल्याला वाटलं की खोबरं पटकन भाजलं जात नाहीये तर त्याच्यामध्ये एक दोन थेंब तेल घालायचं आहे, ऑइल, आणि अशा पद्धतीने ते मिक्स करून लगेचच ते भाजलं जाईल, तेल जसंच गरम होईल. तर बघा खोबरं छान भाजून झालेलं आहे, धनेसुद्धा लगेच भाजले जातात. आता हे सुद्धा कढईमध्ये काढून घेऊया. सेम कढईमध्ये त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा तेल घालणार आहोत आणि तीन मीडियम कांदे उभे कापून घेतलेले आहेत ते आपण टाकून घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा आपल्याला छान, याला जरा चार मिनिटं लागतात आपल्याला कांदा भाजायला, तर चार मिनिटात आपला कांदा भाजून होतो. एकीकडे जोपर्यंत आपल्या कुकरची एक शिट्टी होते तोपर्यंत आपला इकडे मसाला रेडी झालेला असेल, तर त्यामुळे आपलं परफेक्ट असं टायमिंग मॅनेज होतं आणि पंधरा ते वीस मिनिटात आपला मसाला आणि कुकरसुद्धा रेडी झालेला आहे. एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि बघा कांदा छान भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, मिठाला छान पाणी सुटतं आणि याचंच मॉइश्चर आपल्याला वाटणामध्ये वापरायचं आहे. आता हे सुद्धा कांदे आपण काढून घेणार आहोत प्लेटमध्ये. आता जे आपल्याला पेस्ट बनवायचे आहे त्याच्यामध्ये आधी ड्राय इन्ग्रेडियंट्स म्हणजे खडे मसाले आणि कोकोनट हे मी आधी दळून घेतलं, मग त्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. इथे कुकरसुद्धा झालेला आहे आणि जसंच कुकरची एक शिट्टी होते लगेचच कुकरचं झाकण आपल्याला उघडून घ्यायचं आहे, नाहीतर कुकर वाफेमध्ये जास्त शिजेल मटकी आणि मग ती खूपच जास्त शिजलेली मटकीसुद्धा छान लागत नाही.
स्टॉकसुद्धा बऱ्यापैकी आपला आहे मटकीचा. कढईमध्ये तेल घेतलंय, तेल थोडं जास्त घ्यायचं आहे कारण की आपल्याला तर्री हवी आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करून घेतली आहे. कढीपत्ता टाकलाय, याला मिक्स करायचा आहे. आणि आता आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे ती आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा जास्तीत जास्त लोकांना. Rina Home Kitchenला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करा जर कुठल्या पण तुम्हाला रेसिपीबद्दल डाऊट असेल तर मी तुम्हाला नक्कीच आन्सर करेल. आता बघा आपलं पेस्ट छान पुढच्या दोन तीन मिनिटात भाजली जाईल. लगेचच याला तेल सुटतं आणि समजून घ्यायचं की आपली पेस्ट छान झाली आहे. छान ब्राऊन कलरवर झाली म्हणजे आपली पेस्ट रेडी झाली. आता याच्यामध्ये दीड चमचा लाल तिखट, दीड चमचा काळा मसाला घातलाय. काळ्या मसाल्याच्या ऐवजी गोडा मसाला पण तुम्ही वापरू शकता किंवा गरम मसाला. दीड चमचा इथे चिकन मसाला वापरलाय मी आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरलाय. गरम मसाला जास्त वापरायचा नाही कारण की आपण ऑलरेडी खडे मसाले सुद्धा घातलेत. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मसाला ऑलरेडी रेडी झालेला आहे. तर जसंच तेलात आपले मसाले भाजले गेले की लगेचच आपण जो बनवलेला स्टॉक आहे आणि त्यासोबतच मटकीसुद्धा ॲड करायची आहे. पण अगदी थोडीशी मटकी आपल्याला ॲड करायची आहे. एक ते दोन चमचेच मटकी याच्यामध्ये असली पाहिजे आणि बाकीची मिठातली मटकी तशीच ठेवून द्यायची आहे, ती सर्विंगच्या वेळी आपण वापरणार आहोत. तर याच्यामध्ये दोन चमचे असे मटकी आपण ॲड केलेले, दोन मोठे चमचे. याच्यामध्ये गरम पाणी आपल्याला ॲड करायचं आहे भरपूर, अंदाजे दीड लिटर पाणी टोटल आपल्याला ह्या मटी मटकीच्या कटसाठी लागणार आहे. हा जो कट असतो ना हा पातळ पण असतो, तिखट पण असतो, याला छान तर्री पण येते आणि फ्लेवर्स तर अप्रतिम लागतात ह्या कटचा. तर मेन हिरो इन्ग्रेडियंट हा कट असतो मिसळपावमध्ये आणि तोच परफेक्ट असा झाला पाहिजे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून मी चेक करून घेणार आहे की मला अजून पाण्याची आवश्यकता आहे का. ते पातळ पण असलं पाहिजे पण ॲट the same time त्याला दाटसरपणा पण असला पाहिजे. आता ही मटकीला छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आणि ही जी मटकीचा जो कट आहे हा आपल्याला पंधरा मिनटं आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तेवढ्या वेळेत तुम्हाला बाकीचे कांदा वगैरे काय कापायचं असेल तर ते प्रिपरेशन तुम्ही करून ठेवू शकता. बघा म, म कटला छान दाटसरपणा आलेला आहे, एकदम छान तर्रीसुद्धा आलेली आहे आणि मस्त असा तर्रीदार आपला कट रेडी झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. सर्व करताना सुरुवातीला आपण फरसाण घातले, त्याच्यावरती जी मिठातली मटकी आहे ती घातली आणि मग त्यावर आपल्याला घालायचा आहे मस्त असा रस्सा, तर्रीवाला रस्सा.
तर तो भरपूर आपल्याला घालायचा आहे, अजून थोडासा जाणार आहे याच्यामध्ये. तर मेन फ्लेवर तर या कटचाच आहे म्हणून नक्कीच हा जास्त जाणार. वरून सुद्धा आपण फरसाण ॲड करून घेतलेला आहे. कोथिंबीर घातली आहे, थोडा कांदा घालायचा आहे, छानपैकी लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि आपलं मिसळ पाव पूर्णपणे रेडी झालेला आहे. मिसळ पावसोबत आपल्याला लागणार आहे कांदा, दही, फरसाण, पापड, लिंबू आणि पाव. तर चला टेस्ट करून बघूया कशी झालेली आहे. आणि खरंच सांगते, नक्की करून बघा, एक्झॅक्ट मेजरमेंट आहे, मस्त झाली एकदम झणझणीत.